यावेळेसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आपला चांगलंच खिंडार पडलेलं आहे. सलग तिसऱ्यांदा सत्तेमध्ये येण्यापासून भाजपानं आपला रोखलेला आहे. यावेळेस आपचा पराभव तर झालेला आहेच, शिवाय आपचे सर्वेसर्वा असलेले अरविंद केजरीवाल यांचा सुद्धा या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. फक्त अरविंद केजरीवाल यांचाच नाही तर मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन अशा बड्या नेत्यांचा सुद्धा या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलाच पराभव झालेला आहे. अरविंद केजरीवाल नंतर मुख्यमंत्री बनलेल्या आतिशी ज्या आपच्या प्रवक्त्या होत्या त्यासुद्धा सकाळपासून पिछडेवरती होत्या आणि शेवटच्या राऊंडला त्यांचा निसटता विजय झालेला आहे. त्यामुळं आपच्या नेत्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे, आपसाठी धोक्याची घंटा आहे, कारण तब्बल 2 वर्ष 2 टर्म सत्तेमध्ये असणाऱ्या आपसाठी एकंदरीत त्यांचा हा पराभव थोडासा विचार करायला लावणार आहे. पण 27 वर्षानंतर कमबॅक करणाऱ्या भाजपाने मात्र आपची घोडदौड चांगलीच रोखलेली आहे. परंतु एकंदरीत या सर्व गोष्टीमध्ये दिल्लीमध्ये जे आप नेत्यांचा विजयपथ चालू ठेवला होता, अचानक त्यांचा विजयपथ का रोखला गेला, त्यांचा पराभव का झाला, त्यांच्या पराभवाची एकंदरीत कारणं काय आहेत, हीच कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. दिल्लीमध्ये झालेल्या आपच्या पराभवाची आणि भाजपाच्या विजयाची कारणं काय आहेत ती काही मुद्द्याच्या आधारे आपण समजून घेऊया. मुद्दा क्रमांक 1, मद्य आणि भ्रष्टाचार. दिल्लीचा कथित मद्य घोटाळा गेल्या 3 वर्षात देशभर चर्चेचा विषय ठरला. आरोप असे होते की दिल्लीतील नवीन मद्य धोरण लागू करण्यासाठी दिल्लीच्या आप सरकारनं मद्य कंपनीकडून पैसे घेतले आणि त्यांना दिल्लीत मद्य विक्रीची मोठी कंत्राटं दिली. यावरून भाजपानं आपच्या नेत्यांना आक्रमकपणे लक्ष्य केलं. अख्ख्या दिल्लीत भाजपानं काळे फलक लावत केजरीवाल सरकारला जाब दिली. यानंतर ईडी आणि सीबीआयनं केलेल्या कारवाईनंतर अरविंद केजरीवाल म्हणजे आपचे मुख्यमंत्री त्यावेळेसचे असलेले अरविंद केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन सोबतच खासदार संजय सिंग आणि अगदी तेलंगणाच्या खासदार के कविताही तुरुंगात या कारणासाठी गेल्या होत्या. अर्थात सुमारे 1-1.5 वर्षानंतर यातील काही नेते हे तुरुंगातून बाहेर आले, जसं की अरविंद केजरीवाल हे निवडणुकांच्या पुढे का तुरुंगातून बाहेर आलेले आहेत खरे, परंतु त्यांची जी भ्रष्टाचाराविरुद्ध असलेला स्वच्छ नेता ही जी प्रतिमा होती त्या प्रतिमेला मात्र आता तडा गेलेला आहे. यानंतर शीश महल सारखे आरोप झाल्यामुळे अरविंद केजरीवाल यांचा जो सामान्य माणूस अशी प्रतिमा होती या प्रतिमेला त्यांचा चांगलाच तडा गेलेला आहे. यामुळं अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा चांगलीच मलिन झाल्याचं दिसून आलं. या कथित मद्य घोटाळ्याच्या आरोपामध्ये कितपत तथ्य आहे हा तर खरं अजून चौकशीचा विषय आहे, परंतु याचा फायदा मात्र भाजपाने केला आणि याचा फायदा भाजपाने करून घेऊन अरविंद केजरीवाल आणि आपची सत्ता संपवण्यात त्यांनी मोठा याचा फायदा करून घेतला आणि त्यांची प्रतिमा मलिन करण्यामध्ये भाजपाला यश आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मतभेद. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या विरुद्ध विरोधी पक्षांनी सर्वांनी एकत्र येऊन इंडिया आघाडीची स्थापना केली होती. यामध्ये आप आणि काँग्रेस हे एकत्र लढले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये आपनी 5 तर काँग्रेसनी 2 जागा लढवल्या होत्या आणि या 7 जागेवरती भाजपाने मात्र विजय मिळवला होता.
या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र आप आणि काँग्रेस हे एकमेकांच्या विरुद्ध बघायला मिळाले. कारण साधं साधं आपचं म्हणणं होतं की दिल्लीमध्ये आमची सत्ता आहे आणि काँग्रेसचा तिथे एकही उमेदवार निवडून आलेला नाही, त्यांची एकही जागा दिल्लीमध्ये नाही, त्यामुळे आम्ही आमच्या जागेमध्ये काँग्रेससोबत विभागणी करणार नाही, दिल्लीमध्ये आमची सत्ता आहे त्यामुळे आम्ही काँग्रेसला एकही जागा देणार नाही, अशा प्रकारचा ठाम एक निर्धार आपने त्यावेळेस केला होता. आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये आप आणि काँग्रेस हे एकमेकांच्या विरुद्ध लढताना दिसले. आपापसामध्ये इंडिया आघाडीत असून सुद्धा आपापसामध्ये त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतभेद बघायला मिळाले आणि या सर्वांचा सरळ सरळ फायदा भाजपाला झाला. उदाहरणार्थ नवी दिल्लीची जागा अरविंद केजरीवाल भाजपाकडून जितक्या मतांनी हरले त्यापेक्षा जास्त मतं काँग्रेसच्या संदीप दीक्षितांना मिळालेली आहेत. जंगपुरामधून जितक्या फरकाने मनीष सिसोदिया पडले त्यापेक्षा 10 पट जास्त मतं काँग्रेसला पडली आहेत. अशा आणखी बऱ्याच जागा बघायला मिळतील. म्हणजे एकंदरीतच काय तर आप आणि काँग्रेस यांनी एकत्र जर निवडणुका लढवल्या असता तर याचा फायदा आपला आणि काँग्रेसला दोघांनाही एकत्रित झाला असता, कारण हे जे झालेलं मतविभाजन आहे ते मतविभाजन हे टाळता आलं असतं आणि या ठिकाणी आपचा किंवा काँग्रेसचा असा एक उमेदवार निवडून येऊ शकला असता. यामुळं या मतभेदाचा फटका आपला चांगलाच बसलेला आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे मोफतचं रेवडी वाटप. सुरुवातीला नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमध्ये आपचं असलेलं फुकटचं जे राजकारण आहे ते धोक्याचं आहे आणि ते नाकारणारे नरेंद्र मोदी यांनी त्याच राजकारणाचा फायदा करून घेतलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी देखील याच रेवडीचा सत्ता मिळवण्यासाठी वापर केला. भाजपने ही त्याच शर्यतीमध्ये उडी घेतली. महिलांना दरमहा 2500 रुपये, सणासुदीला मोफत सिलेंडर, वृद्धांना पेन्शन वाढविणे, मोफत उपचार अशी आश्वासनं भाजपाने देखील दिली. शिवाय आपच्या सरकारच्या ज्या काही योजना चालू होत्या त्या योजना सुद्धा आम्ही कंटिन्यू करू आणि शिवाय आमच्या ह्या एक्स्ट्राच्या ज्या काही योजना असतील त्याही आम्ही तुम्हाला देऊ अशी आश्वासनं या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपानं मोठ्या प्रमाणात केली. निवडणुकीच्या अगोदर या मोफत रेवड्या राजकारणाचा भाजपाने विरोध केला होता, परंतु ऐन निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये याच मोफत रेवड्याचा त्यांनी फायदा करून घेतला आणि दिल्लीमध्ये सत्ता काबीज केली. दिल्लीमध्ये आपला पराभव होण्यासाठीचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपचा अति आत्मविश्वास. हो, आपचा हा अति आत्मविश्वास आपलाच नडला असं म्हणायला आता हरकत नाही, कारण निवडणुका झाल्यानंतर एक अरविंद केजरीवाल यांची क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होती. यामध्ये ते म्हणत होते की या जन्मात तरी भाजपाला दिल्लीमध्ये सत्ता स्थापन करणं हे शक्य नाही, अशी त्यांची ही क्लिप आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होती. कारण अरविंद केजरीवाल यांना हा अति आत्मविश्वास नडला की त्यांना असं वाटायचं की दिल्लीमध्ये आपशिवाय कोणतंही सरकार येऊ शकणार नाही, कोणीही सत्ता स्थापन करू शकणार नाही आणि याच अति आत्मविश्वासामुळे त्यांनी इंडिया आघाडीसोबत असलेली आघाडी तोडली, काँग्रेसचा त्यांनी हात झिडकारला आणि हात झिडकारल्यामुळे काँग्रेस आणि आप यांच्यामध्ये मतविभाजन मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं आणि याचा फटका आपला सोबतच काँग्रेसला देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला.
काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेट म्हणत आहेत की त्यांनी आपला युतीचा प्रस्ताव दिला होता, पण त्यांनी तो फेटाळला आणि याचा फटका चांगलाच काँग्रेसला सोबतच आपला बसला. काँग्रेसमुळे जवळजवळ आपचा 15 जागांवरती पराभव झाला आहे, ज्यामुळे सत्ता हातातून निसटून गेली. हा आत्मविश्वास एवढा नडला की स्वतः आपचे सर्वेसर्वा असलेले अरविंद केजरीवाल यांचा देखील या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. यानंतर पाचवा महत्त्वाचा मुद्दा, पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या तरतुदी. या तरतुदीचा भाजपाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा बघायला मिळाला. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये 12 लाखापर्यंत उत्पन्न हे करमुक्त करणार अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग हा सरकारकडे आकर्षित झाल्याचं म्हणलं जातं आणि याचा फायदा सरकारला मोठ्या प्रमाणात झाला, कारण 12 लाखापर्यंत करमुक्त उत्पन्न हे करमुक्त केल्यामुळे मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणात खुश बघायला मिळतोय आणि याचा फायदा भाजपाला या विधानसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळाला. शिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना यावेळेस 8वा वेतन आयोग लागू झालेला आहे, त्यामुळं याचा सुद्धा दिल्लीतील जे काही सरकारी अधिकारी आहेत, जे काही सरकारी नोकरदार आहेत यांना याचा फायदा मोठ्या प्रमाणात झाला आणि ते देखील यावेळेसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या बाजूने वळल्याचं दिसून आलं. एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार केला असता भाजपाला यावेळेस सत्ता स्थापन करणं दिल्लीमध्ये वरील मुद्द्यांच्या आधारे सहज सोपं झालं. एकतर मद्य घोटाळा, या मद्य घोटाळ्यामुळे अरविंद केजरीवाल यांची स्वच्छ नेता, भ्रष्टमुक्त नेता ही जी काही इमेज होती ती इमेज भाजपाने त्या इमेजला धक्का लावला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी शीश महल हे जे प्रकरण आहे त्या शीश महल प्रकरणावरून सुद्धा अरविंद केजरीवाल यांना मोठ्या प्रमाणात टार्गेट करण्यात आलं होतं. सोबतच त्यांचं जे मोफत रेवडी वाटपच्या ज्या काही योजना होत्या त्या योजनेचा भाजपाने स्वतः मोठ्या प्रमाणामध्ये फायदा करून घेतला. शिवाय आपमध्ये अंतर्गत चालू असलेले मतभेद, त्यांचं इंडियासोबत, इंडिया आघाडीसोबत त्यांनी जुळून न घेतल्यामुळे आणि आपचा अति आत्मविश्वास आपला नडल्यामुळे या सर्व एकंदरीत गोष्टीचा विचार केला असता या सर्व एक गोष्टी ह्या आपला पराभवासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कारणीभूत झाल्याचं पाहायला मिळते. तर वरील मुद्द्याच्या आधारे आपण हे समजून घेतलेलं आहे की आपचा दिल्लीमध्ये पराभव होण्याच्या मागे ही प्रमुख कारणे असू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.